Ganpati Bappa Morya. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपल्या चॅनेलला 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि हे तुमचं प्रेम आहे, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. इथून पुढे सुद्धा बराच काळ आपल्याला सोबत राहायचं आहे सोशल मीडियाच्याद्वारे, तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. आणि मला इंस्टाग्रामला खूप साऱ्या लोकांनी मेसेजेस केलेले आहेत की दादा तुम्ही शूट कसं करता, त्याचं मेकिंग आम्हाला पाहायला आवडेल, किंवा तुम्ही दिवसभरात इतर कामं काय करता तेही आम्हाला पाहायला आवडेल. तर मग याचा विचार करता मी छोटे छोटे ब्लॉग पोस्ट करणार आहे यूट्यूबला. आणि आता गणपतीसाठी मी घरी आलो होतो, तर कोणतंही शुभकार्य करण्यासाठी आपण 64 कला आणि 14 विद्यांचा अधिपती असणारा गणेशाला वंदन करून करतो. तर तसंच मीही तुमच्या प्रेमाखातर ब्लॉगची सुरुवात करतोय त्या गणपती बाप्पापासून. तर माझा हा छोटासा ब्लॉग नक्की पहा, त्याचा अभिप्राय कळवा. आणि दररोज नाही पण पुढे जाऊन मी आठवड्याला एक ब्लॉग तरी मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे रविवार टू रविवार. आणि त्यालाही तुमचा चांगला प्रतिसाद येऊ द्या, असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. आम्ही निघालो पेट्रोल भरायला, कारण दिवसभर कराडमध्ये फिरायचं म्हटल्यानंतर गाडीमध्ये पेट्रोल हवं. आम्ही पेट्रोल पंपावरती गेलो, सगळ्यात पहिलं पेट्रोल भरलं आम्ही. पण प्रॉब्लेम हा झाला की मयूरच्या गाडीचं झाकणच लागेना. सो तो खूप प्रयत्न करत होता, काय झालं होतं माहीत नाही, पावसामुळे जाम झालं होतं की काय. पण बऱ्याच प्रयत्नांनंतर मग फायनली कुठेतरी आमचं गाडीचं झाकण लागलं. मग आम्ही तिथून निघालो आणि मग आलो दत्त चौकामध्ये. कराड शहरामध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिलं दर्शन होतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं. याला आम्ही दत्त चौक असं म्हणतो. कराडमध्ये आलात की पहिलं दर्शन घ्यावंच लागतं महाराजांचं. मग तिथून पुढे गेल्यानंतर आम्ही आलो पेठ लाईनला, म्हणजे जी कराडची मार्केट लाईन आहे किंवा बाजारपेठ म्हणतो आम्ही त्याला. कुठला सण आहे हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर कराडमध्ये फक्त एकदा पेठ लाईनला तुम्ही चक्कर मारा, तुम्हाला कळेल. दोन्ही बाजूंनी स्टॉल लागलेले असतात, तुफान गर्दी असते, खरेदी विक्री चालू असते आणि फार धमाल असते पेठ लाईनला. आणि मग पेठ लाईनहून आम्ही तसेच पुढे निघालो. मग आलो कराडचं हे मानाचं पहिलं गणपती मंदिर, म्हणजे लोकमान्य टिळकांच्या काळामध्ये स्थापन झालेलं हे मंडळ आहे. 100 वर्ष होऊन गेलेले आहेत या गणपती मंडळाला. आणि ही आहे गजाननची मूर्ती. प्रसन्न वा, मूर्तीकडे पाहतच बसावं अशी ही मूर्ती असते आणि दरवर्षी ही अशीच मूर्ती, एकच मूर्ती असते. आणि ह्या आहे कराडचं उजव्या सोंडेचं गणपती मंदिर, ज्या मंदिराच्या आतमध्ये ही मूर्ती बसवली जाते. आणि हा आहे आमचा छोटासा उजव्या सोंडेचा गणपती कराडचा. हा आहे शनिवार पेठेमध्ये. तुम्ही कधी आलात तर नक्कीच शनिवार पेठेत जा आणि उजव्या सोंडेच्या गणपतीचं दर्शन घ्या. आम्ही पुढे निघालो तिथून कृष्णा घाटाकडे जायला. मग वाटेत आम्हाला ही लागली कराडची एक ऐतिहासिक वास्तू आहे, ज्याला आम्ही मनोरा असं म्हणतो.
फार जुनी वास्तू आहे ही, म्हणजे साधारण महाराजांच्या काळातली आहे. त्यानंतर आम्ही पुढे तसेच निघालो कृष्णा घाटाकडे. कृष्णा घाटाकडे निघालो. खाली जात असताना समोरच्या बाजूने गाडी पण जाते, पण मयूर म्हणाला नाही आपण पायऱ्यांनी जाऊ. म्हणजे मग आम्ही परत पायऱ्यांकडे वळलो आणि मग पायऱ्यांवरून आम्ही खाली जायचं ठरवलं. आता काय शेवटी मित्र आहे सोबत म्हटल्यावर ऐकावं लागतं. मग पायऱ्यांवरून आम्ही खाली निघालो. समोरच्या बाजूला हा जो काय भगवा ध्वज आहे हा मी लहानपणापासून पाहतोय, तो ध्वज इथेच असतो. मग पायऱ्यांवरून आम्ही तसंच खाली कृष्णामाईच्या मंदिराकडे निघालो. उजव्या बाजूला जे आहे हे महादेवाचं मंदिर आहे, रत्नेश्वराचं मंदिर आहे ते. आम्ही पुढे निघालो तर कृष्णा घाटावरती अशी खूप छोटी छोटी मंदिरं आहेत, जी अनेक देवतांची मंदिरं आहेत, ती छोटी छोटी आहेत ती. आणि मग हे उजव्या हाताला पुढे जे आहे हे कृष्णामाईचं मंदिर आहे. समोरच्या बाजूला ही वाहते ही कृष्णामाई, हा कृष्णामाई घाट आम्ही असं म्हणतो याला. ही समोर दिसते ही कृष्णा नदी वाहते. मग आलोय तर घाटावर म्हटलं चला अण्णाकडे जाऊ. ही आमची कराडची प्रसिद्ध दाबेली, स्वस्तिक दाबेली, कमाल दाबेली बनवतात अण्णा. आणि मग आम्ही अण्णाकडे आलोय दाबेली खायला. हा अण्णा भेटायला तुम्हाला. परवा. मग काय अण्णांनी गेल्यानंतर दाबेली बनवली आमच्यासाठी, मयूर आणि माझ्यासाठी. कमाल दाबेली बनवतात अण्णा. आणि मग मयूर आणि मी खाल्ली एक एक दाबेली. वा, एक नंबर अण्णा, क्या बात.
Yes, thank you.
त्यानंतर आम्ही गेलो महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी, ज्याला मी कृष्णा बाग असं म्हणतो, घाटावरची बाग. तर या बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी एक जागा आहे, तिकडे छोटी छोटी खेळणी आहेत. आणि समोरच्या बाजूला भलं मोठं गार्डन आहे. ही आहे साहेबांची समाधी समोरच्या बाजूला. आणि हे गार्डन पहा. आणि या गार्डनमध्ये सकाळ संध्याकाळ कधी या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि मोठ्यांपासून लहानांपर्यंत फुल गर्दी असते. आणि हा आहे कराडचा प्रीती संगम घाट. आता याला प्रीती संगम का म्हटलं जातं, तर डाव्या बाजूने येणारी जी आहे ती कोयना नदी आहे आणि समोरून जी येते ती कृष्णा नदी आहे. आणि मग ही एकत्र येऊन पुढे कृष्णा या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि तुम्हाला समोरच्या बाजूला जे छोटंसं मंदिर जे दिसतंय हे आहे कराडचं वीर मारुती मंदिर, जे बारमाही पाण्यामध्येच असतं. पूर आला की मंदिर पूर्ण पाण्याखाली जातं. मग तिथून निघालो, कारण मयूरच्या घरी काहीतरी काम निघालं, मग फोन आला, आम्ही निघालो. आणि मग मयूरच्या घरी जाताना आम्हाला हवा होता तो म्हणजे मार्केटचा राजा. आणि मग आम्ही पोचलो कराडच्या मार्केटच्या राजाच्या मंडळाजवळ. हे कराडचा मार्केटचा राजा ह्या वर्षी बाई त्यांनी आगमन फार जोरात केलेलं आहे. आणि मग गेलो मार्केटच्या राजाच्या दर्शनाला. फार सुंदर देखावा केलेला आहे, सेटही खूप छान उभा केलेला आहे. आत गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. आणि हे अशा पद्धतीचं डेकोरेशन केलेलं आहे, वा छान.
फार सुंदर. आणि समोर असा हा कराडचा मार्केटचा राजा. आता ते मार्केटचा राजा का, तर आजूबाजूला पूर्ण बाजारपेठ आहे, धान्याचं मार्केट आहे, तर ह्या म्हणून त्याला मार्केटचा राजा म्हणतात. मग त्यानंतर आम्ही निघालो शिवराजच्या घरी. शिवराज हा माझा मित्र आहे आणि त्याच्या घरी दरवर्षी भन्नाट गणपतीचं काहीतरी डेकोरेशन असतं. आणि पोहोचलो शिवराजच्या घरी. शिवराज, झालं का डेकोरेशन बघा. येस, आणि हे शिवराजने केलेलं भन्नाट डेकोरेशन. शिवराज हाय कर. शिवराज, शिवराज इकडे दिसला शिवराज.
तू काम करताना
वा.
मला घेतला नाहीस.
जाताना भेटलो आम्ही गरुडाला. कसा आहे आमचा गरुडा? हा आहे शिवराजचा डॉग, ज्याला आम्ही 4 महिन्यांपूर्वी आणलं होतं. त्याचं नाव आम्ही खूप छान ठेवलं आहे गरुडा. आणि गरुडा म्हटलं की असा लाडाने जवळ येतो. वा, फार गोड कुत्रा. त्यानंतर घरी निघालो आणि मग घरी जाताना आमचं मंडळ लागतं ते म्हणजे ज्योतिर्लिंग गणेश मंडळ. आणि यावर्षी आपल्या मंडळाचे 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे यावर्षी गणपती मंडळाने अनेक कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज जाऊन पाहूयात आपण. वा, फार सुंदर मूर्ती असते मित्रांनो, दगडूशेठ मूर्ती असते, छोटीशी असते पण फार गोड मूर्ती असते. यावर्षी मंडळाचं 75वं वर्ष असल्यामुळे मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये फार उत्साह आहे आणि गणपतीला 10 दिवस अनेक कार्यक्रम आहेत आणि अनंत चतुर्थीला गणपतीची दरबार मिरवणूक आहे. तर तुम्ही नक्की या या मिरवणुकीला. तर मित्रांनो, कसा वाटला हा गणपतीचा ब्लॉग? माहिती आहे मला तो छोटासा आहे, पण पुढच्या आठवड्यात मी थोडा मोठा ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे जो आठवड्याभराचा असणार आहे. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या इथून पुढे सुद्धा. खूप काही करायचं आहे या चॅनलवरती, खूप काही गोष्टी नवीन नवीन येणार आहेत, त्याचं प्लॅन केलं आहे मी, पण ब्लॉगचं काही प्लॅन केलं नव्हतं. पण तुमच्या प्रेमाखातर मी सुरुवात करतोय आणि बाकी मग दिसतच राहील तुम्हाला काय काय येणार आहे या चॅनलवरती. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.